वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे उरुवेला निगम त्या ठिकाणी बौद्धगया आज आपण ज्या नावाने प्रचलित आहोत, ज्या ठिकाणी बोधी वृक्षाच्या खाली, पिंपळाच्या झाडाखाली तथागतांना जी संबोधी प्राप्त झाली ते ठिकाण आणि ते जे ठिकाण आहे त्या ठिकाणाची जी परंपरा बुद्धांच्या नंतर 100 वर्षे सम्राट अशोक, चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचे महत्त्वपूर्ण 4 स्थळ आहेत आणि आणखी बाकीच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी या महाबोधी महाविहार सम्राट अशोकांनी निर्माण केलेला आहे, बुद्धरूपाची प्रतिष्ठापना केलेली आहे, त्या बोधी वृक्षाचं संरक्षण संवर्धन केलेलं आहे आणि हीच परंपरा अनेक बौद्ध राजांनी चालवलेली आहे. आज त्या ठिकाणी आपण पाहता की जेवढा बौद्ध परिसर होता त्या बौद्ध परिसरामधील अनेक बुद्ध विहार वेगळ्या काल्पनिक देवी देवताच्या नावाने रूपांतरण झालेले आहे. ज्या ठिकाणी महाबोधी महाविहार आहे त्याच्याच उजव्या बाजूला बुद्धांच्या मूर्त्या असताना सुद्धा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालून त्या ठिकाणचे महंत पुजारी त्यांनी एक गैरप्रचार त्या ठिकाणी चालू केलेला आहे आणि त्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्याला वेगवेगळ्या देवताचे किंवा पाच पांडवाचे नावं देऊन लोकांमध्ये चुकीचा प्रचार करत असलेले दिसत आहेत. आज भारतीय सरकारांनी विशेष करून त्या स्थळाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना अशा प्रकारे रिक्वेस्ट करणं, अशा प्रकारे मोर्चा पूर्ण भारतभरच नाही, पूर्ण जगभर हे अशा प्रकारचे महाबोधी विहार.
Worldwide recognize this injustice, and we question, why should we follow a law that is outdated and discriminatory? And third and the foremost important point is that this BMTC Act of 1949 is against the spirit of Article 26 of the Constitution. This Article 26 guarantees every religious denomination the right to manage its own affairs and the institutions freely. The Bihar government's control and forced inclusion of non-Buddhists in the temple administration violates this fundamental right. Nowhere in the world is a major Buddhist shrine controlled by any other religious group. Religious sites are always administered.
भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा महाबोधी बुद्धविहार मिळालाच पाहिजे. महाबोधी महाविहार मिळालाच पाहिजे. आणि सर्व संबुद्धस्स.
बोधि, बाकी जितने भी भंते जी आए, हम मैसेज देते हैं आगे क्या करना है। तो हम सब उपासक उपासिका कौन से पक्षपात नहीं देखते हुए, कौन सा पक्ष नहीं अपना, हम सिर्फ संघ की निर्णय को हम क्या करेंगे, पालन करेंगे। संघ जो बनेगा वो करेंगे, नहीं तो पक्ष तो हमारा था टुकड़े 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 है, कभी इधर जाना कि उधर जाना पता नहीं चलता है। गुमराह कर दिया पक्ष लोगों ने भी, तो हमें नहीं चाहिए, हमें चाहिए संघ जो बोले वही करना है। इतना ही मैं चाहता हूं आप सब लोगों को। हमारा तथागत भगवान बुद्ध ने हमें शांति का संदेश दिया है, तो हम इसी से शांति रहने के लिए आज और भी कोशिश करता है। हमारा निर्णय अच्छे दिए, राइट दिए, जो भी है तो अच्छा ही निर्णय आए और हम शांति से फिर हमारा धम्म को हम चलाए। इस प्रकार से हम मंगल कामना करते हैं। सभी जितना भी आज मूक मोर्चा लेके हम आगे आए हैं, आप सभी लोगों को और ताकत और बल इस प्रकार से मिले। आपको खूब खूब मंगल है, खूब खूब मंगल, खूब खूब मंगल। इतना ही कहकर दोन शब्द समाप्त करता हूँ। सबका मंगल हो। परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
सुंदर. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो असं बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले. पण अडचण या गोष्टीची आहे की मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, अरे की नाही?
म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून खरं तर महाबोधी महाविहार भारत देशामध्ये आहे आणि या महाबोधी महाविहाराचा शोध भारतीय लोकांनी न करता बाहेरून आलेल्या लोकांनी केलेला आहे. खऱ्या अर्थानं इंग्रज अधिकारी सर अलेक्झांडर कनिंगहॅम या अधिकाऱ्याला आपल्याला सन्मान द्यायला पाहिजे, कारण जेवढेही उत्खनन केलं भारतामध्ये, जिथे जिथे खोदकाम केलं, पैसा मिळेल धन मिळेल म्हणून, तिथे खोदकाम करताना आतमध्ये जी वीट भेटली, आतमध्ये जी बुद्ध मूर्ती मिळाली, ही बुद्ध मूर्ती आहे आणि आतली वीट सुद्धा ही बौद्ध राजांनी बांधलेली आहे, असा इतिहास अख्ख्या जगाला सांगण्याचं काम आर्किओलॉजी सर्वे ऑफ डिपार्टमेंटच्या माध्यमातून अलेक्झांडर कनिंगहॅम आणि श्रीलंका देशातून आलेले अनागारिक धम्मपाल या दोन माणसांनी पूर्ण विश्वामध्ये भारत बुद्धाची भूमी आहे हे सांगण्याचं काम केलं. बाबासाहेबांच्या जन्माच्या अगोदर विचार करा, 1800 बाबासाहेबांचा जन्म काय 1891, ज्या दिवशी बाबासाहेबांचा जन्म होतो त्याच दिवशी अनागारिक धम्मपाल या भारत देशामध्ये महाबोधी सोसायटीची स्थापना करतात. म्हणजे एकीकडे बाबासाहेब आंबेडकर तुमच्या माझ्या बेड्या तोडणाऱ्या जन्मास येतो आणि दुसरीकडे अनागारिक धम्मपाल इथल्या भगवान बुद्धाच्या जो बुद्ध बांधून ठेवलाय, मातीत गाडलाय, त्याला उखडून बाहेर काढण्याचं काम करत आहे. आणि त्या दिवसापासून हा भारत देश बौद्धाचा देश आहे, हे जे महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांचं आहे, हे आमच्या ताब्यात द्या याच्यासाठी संघर्ष करत आहे. आणि हे संघर्ष करत असताना अनागारिक धम्मपाल बर्मामध्ये गेले आणि बर्मातून दोन भंतेजी घेऊन आले, ज्यांनी महाबोधी महाविहारात जी बुद्धाची मूर्ती होती त्या मूर्तीला म्हणजे विचार करा, त्या मूर्तीची पूजा हिंदू लोक कसे करत होते, तर दगड फेकून करत होते, दगड फेकून मारायचे. अनागारिक धम्मपालाने दोन भिक्षू आणले आणि ते भिक्षू काय करायचे, त्या मंदिरातले पडलेले दगड उचलून बाहेर फेकायचे. त्याला आपण मंदिर म्हणतो आहोत, ते विहार आहे, त्यातले दगड बाहेर फेकायचे. दोन भंतेजी आले, एकाचं नाव चंद्रन, दुसऱ्याचं नाव सूर्य होतं. बर्मा देशातून आले, पण सूर्याला हे भगवंताची विटंबना आवडली नाही, ते त्या देशात निघून गेले, पण चंद्र मात्र इथेच राहिला. आणि जोपर्यंत तिथे फुलांनी पूजा होत नाही तोपर्यंत आपल्या रक्ताचा थेंबाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिथे संघर्ष करत राहिले. आणि त्याच चंद्राला तुमच्या आणि माझ्या बापानं आपला गुरु मानला, तोच चंद्र म्हणजे कोण? गुरु चंद्रमणी महास्थवीर. हा त्या विहाराचा इतिहास आहे. आणि आज आपण बघतो की त्या विहारामध्ये म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर जे काही कायदे तयार झाले, हे बरेच कायदे, जे जे कायदे तयार झाले, भारतीय संविधान सांगतं की ज्या दिवसापासून भारतीय संविधान लागू झालं 1950 पासून, त्याच्या अगोदरचे जे काही कायदे तयार झाले असतील ते सगळे कायदे करा, रद्द करा. आज देशामध्ये बरेच कायदे रद्द झालेले आहेत, परंतु भारतीय संविधान लागू झाल्यानंतर सुद्धा 1949चा कायदा आणखीन रद्द होत नाही, कारण आपण जागृत नाही. विचार करा की जो कायदा असा सांगतो, या कमिटीमध्ये 4 ब्राह्मण आहेत, 4 बौद्ध आहेत, आणि बौद्ध कोणते की ते त्यांचं ऐकतील असेच, बौद्ध कोणते की त्यांच्या कुठल्याही निर्णयामध्ये ते निर्णय घेऊ शकत नाहीत, कारण निर्णय घेण्यासाठी कुठल्याही कमिटीमध्ये एखादा निर्णय जर पास करायचा असेल तर बहुमत लागते. कमिटी 9 लोकांची आहे, 4 ब्राह्मण, 4 बौद्ध आणि 5वा जो त्याच्यामध्ये असणार आहे, एक 9वा, 4 आणि 4 8 झाले, 9वा जो व्यक्ती असणार आहे तो बिहारचा कलेक्टर असणार. आणि कायदा असा सांगतो तो कलेक्टर हिंदूच पाहिजे. मग विचार करा, जर 4-4 झाले, इक्वल झाले, 5वा जर हिंदू असेल, 5वा जर ब्राह्मण असेल, 5वा जर मनुवृत्तीचा असेल, तर तो मदत बौद्ध लोकांना करणार की ब्राह्मण लोकांना करणार? मग आपोआप बहुमत कोणाकडे जाणार? म्हणजे 4 लोकांनी किती उड्या मारल्या, परंतु या 5 लोकांनी मिळून एखादं कुठलं संशोधन केलं तर लगेच ते पास होतं. आणि म्हणून आजपर्यंत विहारामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रोग्रेस नाही आहे. विहार का सोडत नाही? आता त्या गाण्यामध्ये फार सुंदर सांगितलं, कारण धन, पैसा, खिसा भरण्याचं काम चालू आहे, पैसा भरण्याचं काम चालू आहे. विहार बौद्धांचं करोडो रुपये तिथे मिळतात, पण या करोडो रुपयाचं होतं काय, तर राम मंदिर बनण्यासाठी 2 करोडाचा चंदा महाबोधी महाविहार दान करते. आणि आमच्या भारत देशामध्ये कुठल्याही विहाराला, आज बुद्धगयेमध्ये एकमेव भारतीय बुद्ध विहार आहे. तर कोणी गेला असेल बुद्धगयेला तर बघित असेल, अतिशय मोडकळीला आलेलं आहे, अतिशय दुरावस्थेतलं आहे आपलं भारतीय बौद्धांचं विहार. थाई लोकांना दया येते, थाई लोकांनी तिथे बुद्ध मूर्ती दिली, तिथे पेंडाल टाकून दिला, परंतु महाबोधी महाविहार आपल्या भारतीय बौद्ध विहारांना पैसा देत नाही. धनसंपत्ती आमची आणि करोडाचा चंदा हे राम मंदिराला देतात, कृष्ण मंदिराला देतात, आणि म्हणून आपल्याला त्यातून या मनुवादी लोकांना उखडून फेकायचं आहे. भारतातून मनुवाद मुक्त झाला पाहिजे. आज जिथे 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 अतिक्रमण चालू आहे, आज आपण नाशिकला जातो, नाशिकमध्ये आतमध्ये बुद्ध लेणीच्या आतमध्ये भगवान बुद्ध दिसतात, बुद्धाचा स्तूप दिसतो, आणि लेणीला नाव काय?
बदमाशपणा चालू आहे. मग या देशाच्या लोकांनी एक तर सिद्ध करावं की जे काही पांडव होते हे सगळेचे सगळे पांडव भगवान बुद्धाचे सेवक आहेत, शिष्य आहेत, उपासक आहेत. पांडव सगळेचे सगळे बुद्धिस्ट होते हे तरी मान्य केलं पाहिजे. हे मान्य करायला तयार नाही आणि आमच्या धडधाकट असलेल्या बुद्धाला सुद्धा पांडव म्हणायला तयार आहात. त्या बुद्धगयेच्या मेन मंदिराच्या बाजूला, मेन विहाराच्या बाजूला एक छोटेसे विहार आहे, त्या ठिकाणी सरळ सरळ बुद्धाच्या मूर्त्या दिसतात. बुद्धाच्या मूर्त्या दिसून सुद्धा जर सांगत असेल की ही बाई थायलंडची आहे, ही बाई जपानची आहे, ही बाई चायनाची आहे, तर एक तर भारत सरकार आंधळं झालंय किंवा ऐकणारे लोक आंधळे झालेले आहेत. सरळ सरळ तोंड जर भारतीय दिसत असतील, आतला चेहरा जर स्पष्टपणे बुद्धाचा दिसत असेल, तर त्या बुद्ध मूर्तीला तुम्ही पांडव कसं काय म्हणता हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. परंतु आपल्याला चीड येत नाही, आपण पेटून उठत नाही. आमचे भिक्षू उठतात, भिक्षू काहीतरी करतात. आज कारले भाज्याची लेणी, तिथे पण मंदिर आहे, सगळ्या ठिकाणी मंदिर आहेत. पण मंदिरं जर अतिक्रमणापासून वाचवायचे असतील, आपले विरासत जर टिकवायची असेल, तर आपल्या सगळ्यांना जागं व्हावं लागेल. आणि म्हणून या वर्षी आपण सगळ्यांनी आतापासूनच घरी गेल्यानंतर रेल्वेचं रिझर्वेशन करा आणि येणारी बुद्ध जयंती आपल्याला बुद्धगये साजरी करायची आहे. आणि त्याच्यासाठी पूर्ण भारतातून आंदोलन चालू आहे. आपण तोपर्यंत जर आपला कायदा रद्द झाला नाही, कोणीतरी मला विचारला प्रश्न केला की भंतेजी अख्खा कायदा कशाला रद्द करायचा, त्यातल्या काही गोष्टी चांगल्या आहेत. हा, जर समजा एखाद्या मनुवादी लोकांचं जर दिसणं चांगलं असेल म्हणून आपण ते स्वीकारायचं नाही, कायदा पूर्णचे पूर्ण रद्द करायचा आणि त्या ठिकाणी आपला बौद्धांचा कायदा आपण सांगू त्या पद्धतीने तयार करायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेला बुद्धगयेमध्ये उपस्थित राहिलं पाहिजे. मी नेहमी नेहमी बोलत असतो, माझा समाज फक्त नाचण्यात दंग आहे. विचार करा, बाबासाहेबांची जयंती असते तर लाखो लोक रस्त्यावर येतात, पण जेव्हा मोर्चाची वेळ असते तेव्हा लोक घरात झोपलेली असतात. म्हणून आता झोपणं बंद करा आणि आपल्यातील बाबासाहेब बाहेर काढा. कारण बाबा, आपण कोणावर अन्याय नाही करत आहे, आपण कुणाला मारत नाहीये, कोणाचा अधिकार छिनत नाहीये, पण आपलं जर कोणी छिनत असेल तर ते आपण कोणाला छिनू दिलं नाही पाहिजे. आणि म्हणून हा जो झेंडा असेल आपल्यामध्ये, तर झेंडा पण गरजेचा आहे, पण झेंड्यामध्ये जर दांडा नसेल तर झेंडा फडकू शकत नाही. आणि म्हणून झेंडा पण पाहिजे आणि दांडा पण पाहिजे. आम्ही कुणावर अन्याय करणार नाही आणि आमच्यावर होणारा अन्याय सहन करणार नाही. जय भीम.